समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
नमस्कार, कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की दोन जून ते बारा जून या कालखंडामध्ये इयत्ता पहिलीचं अभ्यासक्रम बदलाचं प्रशिक्षण होणार आहे. हे प्रशिक्षण प्रथमतः राज्यस्तरावर, त्यानंतर जिल्हा स्तरावर आणि त्यानंतर तालुका स्तरावरती होणार आहे. तालुका स्तरावरती हे प्रशिक्षण दोन जून ते बारा जून या कालखंडामध्ये होणार आहे. जे पहिलीचे प्रशिक्षणार्थी असतील त्यांच्यासाठी हे प्रशिक्षण तीन दिवसांचं असणार आहे. या प्रशिक्षणासाठी दीडशे रुपये इतका भत्ता असणार आहे, ज्याच्यामध्ये दोन वेळचा चहा आणि दुपारचं भोजन दिलं जाणार. त्याचबरोबर स्टेशनरी खर्चसुद्धा त्यातूनच केला जाणार आहे. त्याचबरोबर या ट्रेनिंगमध्ये नव्वद मिनिटाची एक तासिका अशा दिवसातून चार तासिका होणार आहेत. जे शिक्षक दोन ते बारा या कालखंडामध्ये वरिष्ठ किंवा निवड श्रेणीचं प्रशिक्षण घेणार आहेत त्यांच्यासाठी तेरा ते पंधरा या कालखंडामध्ये विशेष प्रशिक्षण आयोजित केलं जाणार आहे.
कोल्हापूर माझा या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.